निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी पळून जाते. श्रीमंत होण्यापूर्वी हे संकेत दिसतात. वास्तुशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो, म्हणजे मनुष्य श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देतो ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी निघून जाणार असते आणि मनुष्य करोडपती बनणार असतो. तर त्याआधी हे 21 चांगले संकेत दिसू लागतात. या शुभ संकेतांकडे कधीही दुर्लक्ष करू नका. हे शुभ संकेत सूचित करतात की तुमच्या आयुष्यात काही मोठा आणि आनंदी बदल येणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मामध्ये माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटलं जातं. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात. ज्या ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथं काही शुभ संकेतही दिसतात अशी मान्यता आहे. तर चला जाणून घेऊया शुभ संकेत कोणते आहेत. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपलं चॅनेल सबस्क्राईब नक्की करा. धनप्राप्तीसाठी 2 जणांना आजचा व्हिडिओ शेअर करा. कृपया कमेंट्स बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी आणि श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजेत याची माहिती देखील आम्ही दिलेली आहे, त्यामुळे या व्हिडिओच्या शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. पहिला, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते अतिशय चांगलं लक्षण मानलं जातं. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातून पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि तुमची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती मजबूत होणार आहे. दुसरा, सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू आला तर ते जीवनात चांगल्या बदलांचं लक्षण मानलं जातं. हे चिन्ह सूचित करतं की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळामध्ये बदलणार आहे. तसंच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळवू शकतात. हे घरात पैसे येण्याचं लक्षण देखील असू शकतं. तिसरा संकेत, जर सकाळी एखादी गाय तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या दारामध्ये येऊन हमरू लागेल तर तुम्ही ते देवाचा आशीर्वाद समजावं आणि गायीला भाकरी किंवा गुळपोळी खायला देऊन निरोप द्यावा. याचा अर्थ असा की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचं दार ठोठावलं आहे. चौथा, तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिलं तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना 5 दिवस दररोज कोणीतरी झाडू करताना दिसतंय तर समजून घ्या की आता तुमच्या चांगली वेळ येणार आहे आणि सर्व तुमचे त्रास दूर होणार आहेत. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर राहणार आहे. पाचवा संकेत बघा, जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या आल्या असतील तर हे देखील संपत्ती मिळण्याचा संकेत आहे. तर तुम्ही काळ्या मुंग्यांना पीठ आणि साखर देऊन संतुष्ट करावं, यामुळे आपली संपत्ती वाढते. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर ते देखील पैशाच्या आगमनाचं लक्षण आहे. लवकरच तुम्हालाही पैसे मिळतील. कपडे घालताना किंवा काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर ते पैसे मिळण्याचं लक्षण असतं. सहावा संकेत, जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवलं तर ते तुम्हाला श्रीमंत होण्याचा संकेत देतं. हे तुमच्यासाठी एक चांगलं लक्षण आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसा येणार आहे. सातवा संकेत, मांजरीच्या पिल्लांना जन्म देणं हे देखील एक चांगलं लक्षण आहे. जर तुमच्या घरात मांजरीनं मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला तर हे एक चांगलं लक्षण आहे. त्याचवेळी जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर पडली तर ती देखील चांगली मानली जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकल्या तर त्यासुद्धा श्रीमंत होण्याचं लक्षण आहे असं मानलं जातं. आठवा संकेत, घरात एकाच ठिकाणी अचानक 3 सरडे दिसले तर खूप शुभ मानलं जातं. हे महालक्ष्मीच्या आगमनाचं लक्षण आहे. असं म्हटलं जातं की जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर हे घराच्या प्रगतीचं लक्षण आहे. नंतर सणाच्या दिवशी तुळशीच्या रोपामध्ये सरडा दिसणं अत्यंत शुभ मानलं जात आहे. अफाट संपत्ती मिळण्याचं हे लक्षण आहे. दहावा संकेत, जर तुम्हाला सकाळी अचानक स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसलं तर तुमचा दिवस बदलणार आहे, हे स्पष्ट संकेत आहे. तर समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्तीसुद्धा मिळते. 11वा संकेत, जर तुमच्या स्वप्नात पिवळी किंवा लाल फुलं दिसणं हे धनप्राप्तीचं लक्षण मानलं जातं. स्वप्नात मंदिर पाहणं हे देखील शुभ मानलं जातं. हे आर्थिक आणि आध्यात्मिक प्रगतीचे लाभ असू शकतात. तर 12वा, स्वप्नात लाल साडी घातलेली स्त्री दिसणे हे देखील लक्ष्मीचं लक्षण मानलं जातं. 13वा, स्वप्नात उंचीवर चढणं हे प्रगती आणि यशाचं लक्षण मानलं जातं. 14वा संकेत, जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कावळा तोंडात शाकाहारी अन्न म्हणजे भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला कुठून तरी पैसे मिळणार आहेत. 13वा संकेत, जेव्हा तुमच्यावर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तेव्हा तुमची झोप पूर्ण होते आणि तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जागृत होतात. तुमची दैनंदिन दिनचर्या सुधारू लागते आणि हळूहळू सर्व अडचणी दूर होऊ लागतात. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की जर तुम्ही पहाटे 3 ते 5च्या दरम्यान उठलात तर तुमच्या जीवनातून दुःखाचे ढग निघून जाऊ लागतात आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर येऊ लागतो. त्याच्यानंतर पुढचा संकेत 15वा, जर तुम्हाला स्वप्नात पाल दिसली तर तुम्ही हे एक चांगलं लक्षण मानावं. स्वप्नात पाल पाहण्याचा अर्थ असा की तुमच्या आर्थिक समस्या लवकरच दूर होतील आणि देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करेल. जर तुम्हाला घुबड, हत्ती, मोर, केळी किंवा सरडा यापैकी एखादी गोष्ट दिसली तर विश्वास ठेवा की तुमचं श्रीमंत होण्याचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे. 16वा, सकाळी उठताच शंखाचा आवाज येणं हे देखील एक चांगलं लक्षण मानलं जातं. सकाळी उठल्यानंतर जर तुम्हाला शंखाचा आवाज ऐकू आला तर समजून जा की तुमचा चांगला काळ येणार आहे. 17वा संकेत, आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा जाणवू लागते आणि कोणत्याही कारणाशिवाय आनंददायी आणि हलकं वाटतं. घरातील वायू आणि प्रकाश नैसर्गिकरित्या चांगला वाटतो. घरात सतत मंगलदायी घटना घडू लागतात, जसं की विवाह, धार्मिक पूजा किंवा हवन. घरातील माणसांचं मन स्थिर आणि प्रसन्न राहतं आणि अचानक धनप्राप्ती होऊ लागते, जसं की गुंतवणुकीत नफा मिळणं किंवा जुनी थकबाकी अचानक मिळणं, झाडांवर चिमण्यांची वसाहत होणं किंवा घराच्या आसपास हळदीसारखा पिवळसर रंग दिसणं हा सुद्धा शुभ लक्षण मानलं जातं. 17वा, स्वप्नामध्ये पांढरे हत्ती, साप, कमळ किंवा महिला पाणी भरताना दिसणं हे आर्थिक प्रगतीचं लक्षण आहे. शांत समुद्र किंवा वाहते पाणी हे देखील चांगले मानले जाते. घराच्या बाल्कनीत किंवा अंगणात पक्षी, विशेषतः कबूतर किंवा चिमण्या दाणे खाण्यासाठी येऊ लागतात. हलक्या पावसासोबत इंद्रधनुष्य दिसणं हे सुद्धा शुभ लक्षण मानलं जातं. 18वा संकेत, घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जी जागा असते ती स्वच्छ ठेवल्यास अचानक धनलाभ होतो. दक्षिणेकडील भिंतीला टेकून तिजोरी ठेवल्यामुळे पैशाची बचत होऊ लागते. वारंवार आर्थिक वृद्धीविषयी चर्चा होते आणि त्यात अनुकूलता मिळणं हे संपत्तीच्या वाढीचा संकेत असतो. जर हे संकेत दिसू लागले तर घरात स्वच्छता आणि सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवणं आपल्या आवश्यक आहे. 19वा संकेत, तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर याचा अर्थ असा की तुमच्यावर देवी लक्ष्मीची कृपा होणार आहे. वास्तुशास्त्रानुसार धनप्राप्तीसाठी हा अतिशय चांगला संकेत आहे आणि आर्थिक अडचणी दूर होतात. जर घरात वास्तुदोष असेल तर धनहानी होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे 20वा, घरातील व्यक्तींचा आहार कमी होणे किंवा घरामध्ये कमी जेवण लागणे किंवा कमी जेवणामध्येच घरातल्यांचे पोट भरणे हा देखील अतिशय चांगला संकेत आहे की घरामध्ये यामुळे सकारात्मक वातावरण तयार होते. सगळ्या व्यक्ती घरामधील आनंदी राहतात.
आता पुढे काही प्रभावी उपाय पाहणार आहोत आपण, वास्तू उपाय, ते मी तुम्हाला धनवाढीसाठी मदत करू शकतात असे उपाय सांगणार आहे. तर पहिला उपाय म्हणजे मुख्य दरवाजा शुभ बनवा. घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ आणि सुंदर ठेवा. दरवाजावर सुंदर तोरण म्हणजे आंब्याची पानं किंवा फुलांची पानं लावा. दरवाजावर स्वस्तिक आणि शुभ लाभ लिहा. रात्रीच्या वेळी मुख्य दरवाजाजवळ दिवा लावा. यामुळं माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. उत्तरेकडील दिशा धनप्राप्तीसाठी शुभ आहे. उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते आणि या ठिकाणी पाण्याचा स्रोत म्हणजेच या दिशेत जड वस्तू ठेवू नयेत, कारण यामुळे धनप्रवाह, तिजोरी किंवा पैशाची जागा योग्य दिसत नाही. तिजोरी किंवा कपाट दक्षिणेकडील भिंतीला लावून उत्तर दिशेकडे उघडेल अशा पद्धतीने ठेवा. तिजोरीत लाल कापड अंथरून त्यावर पैसे आणि दागिने ठेवा. यामुळे धनवाढ होते आणि आपला तिजोरीच्या जवळ किंवा आत आरसा ठेवू नका, कारण हे अशुभ मानलं जातं. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करा. घरात तुटलेल्या किंवा अनावश्यक वस्तू ठेवू नका, यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते. दररोज घरात झाडू मारा, गंगाजल किंवा गौमूत्र शिंपडा. संध्याकाळी घरात तूप, धूप, अगरबत्ती यांचा वापर करा. दररोज नित्यनियमाने तुळशीची पूजा करा. तुळशी ही उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावी, हे शुभ मानलं जातं. मनी प्लांट किंवा प्रसुला हे झाड ठेवल्यास आर्थिक स्थिती सुधारते. घरात आरसा योग्य ठिकाणी लावा. आरसा उत्तर किंवा पूर्व दिशेला लावावा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. तिजोरी किंवा पैशाच्या ठिकाणी आरशासमोर ठेवू नये, यामुळं पैशाची गळती होते. शयन कक्षामध्ये म्हणजेच बेडरूममध्ये बेडसमोर आरसा नसावा, यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. धन आकर्षित करणारे उपाय. मुख्य दरवाजावर लाल कपड्यात 7 गोमती चक्र बांधून टाका आणि शुक्रवारी 7 कमळाची फुलं देवी लक्ष्मीला अर्पण करा. पौर्णिमेच्या दिवशी चांदीचं नाणं गंगाजलाने धुवून ते तिजोरीत ठेवा आणि घरात चांदीचा हत्ती किंवा कुबेराची मूर्ती ठेवा. झोपताना डोके उत्तर दिशेला आणि पाय दक्षिण दिशेला ठेवू नका, याची काळजी घ्या. घरात पिवळ्या आणि लाल रंगाच्या प्रकाशाचा वापर करा. घरात पिवळ्या रंगाच्या प्रकाशानं समृद्धी वाढते. दिवाळी किंवा इतर शुभप्रसंगी घरात दिवा लावल्याने आर्थिक वृद्धीसुद्धा होत असते. शनिवारचे काही विशेष उपाय आपण या ठिकाणी पाहणार आहोत. शनिवारी काळे तीळ सरसोच्या तेलामध्ये सरसोचं तेल दान करा. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा आणि 7 वेळा प्रदक्षिणा घाला. घराच्या बाहेर कबुतरांना धान्य आणि मुंग्यांना साखर, मिठाचं मिश्रण द्या. निष्कर्ष, जर या वास्तुशास्त्राचा उपायांचा योग्य प्रकारे अवलंब केला तर घरात धन आणि समृद्धी कायम राहते, गरिबी फिरकत देखील नाही.
ही सर्व माहिती सार्वजनिक हेतू लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमच्या श्रद्धा आणि श्रद्धानुसार ज्योतिष आणि धर्मातील उपाय आणि संकेत वापरून पहा. व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला चांगला सल्ला देणे हा आहे. आम्ही या संदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करत नाही. भक्तांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आईचा जयघोष करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.